गुड मॉर्निंग सर्वांना. आणि आजच्या दिवसाची सुरुवात खूप छान झाली होती आणि आज मकर संक्रांती आहे. सो तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. असंच तुम्ही गोड गोड बोलत राहा आणि जे तुमचे रिलेटिव्ज आहे, जवळचे मेंबर्स आहे, त्यांना म्हणा तोंडावरच नका गोड गोड बोलू, मागे पण आमच्यासोबत गोड गोड बोलत जा. हे निवे जोक करते, ही म्हण आहे तशी म्हणून मी तुम्हाला सांगते. आजच्या दिवसाची सुरुवात मला हे सांगायचं आहे की मी आज पूर्ण डेचा व्लॉग शूट करणार आहे तुमच्यासाठी. खूप दिवस झाले व्लॉग शूट नव्हता केला आणि आमच्या इथलचं मॉर्निंगचं वातावरणाचा एकदा अंदाज घेऊन बघा कसं वाटतंय, मला नक्की सांगा. छान वाटतंय ना मॉर्निंगला असं नॅचरल बघायला. आणि आमच्या इथे रोजच असं असतं आणि जेव्हापासून थंडी पडली तेव्हापासून कंटिन्यू धुकं येत असतं आमच्या इथे. आणि कधी कधी तर असं होतं की आम्हाला आमचं गेटसुद्धा दिसत नाही आणि एवढं धुकं होतं आणि आम्हाला असं वाटतं आम्ही महाबळेश्वरला आले काय, पण तसं काही नसतं, आम्ही घरीच असतो. त्यानंतर लवकर उठले, झाडून वगैरे घेतलं, सर्व क्लीन केलं आधी. त्यानंतर अंगणामध्ये गेले. अंगणमध्ये गेल्यावर मी तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्येच बोलले होते इंस्टाग्रामला की मी सारून वगैरे घेतलं आहे आईंनी सर्व. त्यानंतर ते छान असं वाळलं होतं, तर मग त्याच्यावर मी मस्त भरगच्च अशी रांगोळी काढली. मला एवढी परफेक्ट रांगोळी जमत नाही, पण मी ट्राय करत असते. दर सणाला माझं खूप हे असतं की मी मोठी रांगोळी काढावा, घर म्हणजे अंगण भरून काढावा, खूप छान वाटतं. आणि नॅचरल लुक हा शेण सारल्यानंतर आणि त्याच्यावर रांगोळी काढल्यापासूनच येतं असं मला वाटतंय. तर त्यासाठीच मी अशी भरगच्च रांगोळी काढली. ती दुरून इतकी छान दिसत होती आणि खूप भारी पण वाटत होते. डार्क कलर भरले होते मी त्यात, सो ते खूप छानही दिसत होतं. आणि आज बरेच कामं करायची होती, जसं की संक्रांतीचं आवरायचं होतं, घरामध्ये आज पुरणाचा स्वयंपाक पण करायचा होता. एवढी सगळी धावपळ. आणि नेमकं काय झालं आहे, खुशीला खूप सर्दी ताप झाली आणि ती झोपलीच नाही आहे रात्रभर. त्याच्यामुळं आमच्या तिघींच्या पण चांगली ड्युटी झालेली आहे नाईट शिफ्टची. सो सकाळी उठायला पण थोडं लेटच झालं होतं, त्यामुळे अंगणामध्ये उजेड पडला आणि तेव्हा मी रांगोळी काढत होते. त्यानंतर माझ्या घराचा बाहेरून लुक इतका भारी वाटत होता आणि नॅचरल तर खरंच वाटत होतं. त्यामुळे त्यानंतर आंघोळ वगैरे केली आणि पहिले मी तुम्हाला किचनमधलं दाखवते, ते नंतर माझं दाखवते. आईंनी तोपर्यंत आमटी पण केली होती आणि पुरणाचं पण चालू होतं त्यांचं. त्यानंतर मी मस्त साडी वगैरे घातली आणि मला जे वरचे कामं होते माझे सोपलेली ते सगळे कामं करून घेतली. आणि हे जे बेडशीट दिसते हे मीशोवरून ऑर्डर केलं होतं मी. तुम्हाला लागत असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी याची Link देईल, तुम्ही नक्की घ्या. खूप छान आहे. तीनशे रुपयालाच भेटलं आहे मला डबल बेडचं आणि छान आहे, कॉटन टाईपच आहे थोडं, पण एवढं काही हे नाही आहे, महाग नाही आहे. त्याच्यामुळे डेली यूजला स्वस्त घेतलेलंच छान राहील. त्यानंतर ही आमच्या दोघांच्या लग्नाची फ्रेम आणि पुरणाचा वास इतका छान येत होता. मी माझं जे हॉलमध्ये काम चालू होतं ते सोडून मी बघायला आले होते. आईला म्हणलं थांबा, शूट करायचं आहे मला, माझ्या फॅमिलीला पण दाखवायचं आहे, जे इंस्टाग्रामची आहे, यूट्यूबची आहे त्यांच्यासाठी. सो मग छान असं गरम गरम जेवणाची काय म्हणतात त्याला क्लिप मी तुमच्यासोबत शेअर करते. मस्त असं आम्ही आणि आम्ही दरवेळेस गुळाचंच पुरण करत असतो. इकडे साखरेचं पुरण नाही आवडत, पण माझ्या माहेरी गुळाचं पुरण नाही आवडत आणि साखरेचं पुरण आवडतं. माझं माहेर आणि सासर एकदम क्रॉस आहे खाण्याच्या बाबतीमध्ये, खूप क्रॉस आहे. आणि खुशी बघा किती गळालेली आहे, तुम्हाला तिच्या चेहऱ्यावरूनच वाटत असेल तिला ना इतकी ताप आणि ते आली होती रात्री, त्यामुळे तिला बरंही वाटत नव्हतं. सकाळी पण खूप लेट उठली, पण तिला आम्ही असंच नादी लावत होतो जेणेकरून ती लवकर आंघोळ करावी आणि फ्रेश व्हावं म्हणून. पण तसं काही तिचं अंग नव्हतं, कारण की खूपच आजारी पडली होती ती, ती आळसल्यावानीच झाली होती डायरेक्ट. आणि मग त्यानंतर थोडेसे पापड वगैरे तळू लागले मी, आईला भजे वगैरे पण काढायचे होते. आणि परत त्यात पूजेचा टायमिंग साडे अकरा बाराच्या नंतर होता आणि पाच वाजेपर्यंत होतं, तर मग आम्हाला पूजेला पण जायचं होतं गावामध्ये. आणि आमच्या इथलचे जेवढे पण जवळचे भाऊबंद आहे किंवा नणंद वगैरे जवळच राहता, तर सगळेजण आम्ही मिळून जात असतो देवाचं दर्शन करायला. सो मग त्याआधी विचार केला की पटकन हे करून घ्यावं. आणि तोपर्यंत रुपालीने देवाची पूजा वगैरे करून घेतली, जे की हे सुगडमध्ये भरायचं असतं, हे बाकीचं जे सामान आहे तेच ते सगळं तिने करून घेतलं तोपर्यंत. आणि मी तोपर्यंत पापड वगैरे तळून घेतले. आणि त्यामध्ये आम्हाला सगळ्यांना उपवास होता, तर पप्पांनी सफरचंद वगैरे कापलं होतं, म्हणजे कट केलं होतं. आणि त्यात पप्पांचं काय की मला डाळीच्या पिठामध्ये सफरचंद तळून दे. मला हां काही पण आपलं, ते बोलले की अरे कर तर खूप छान लागतं. आम्ही केलं आणि आम्ही त्यांनाच खायला लावलं. त्यांचं रिॲक्शन तर बघा तुम्ही, त्यांनी खाल्लं का नाही माहीत नाही, पण मी त्यांच्याजवळच कॅमेरा घेऊन होते की तुम्ही खाऊनच दाखवा आता, कारण की आलू आलूचे भजे करत होतो आम्ही, पण तिथे सफरचंदाचे भजे करायला लागलो. खूप हसू येत होतं आणि खूप हे किती कसं वाटतंय ते. आणि पप्पांनी ते टेस्ट पण केलं आणि पप्पा बोलले की हां हां छान आहे, क्लिप बघा तुम्ही, हां हां छान आहे, म्हणजे पप्पांचं असं चालू होतं. आणि त्यानंतर पुरणपोळी करायची होती आणि त्याच्या आधी मी खुशीला दूध वगैरे दिलं, चहा दूध. आणि त्यानंतर गॅस याच्यासाठी खाली घेतला की उभा राहून जमत नाही, पुरणाची पोळी वगैरे चांगली येत नाही, आईंचं म्हणणं आहे. सर मग आम्ही पुरणाचा वगैरे स्वयंपाक असला की खालीच गॅस गॅस घेत असतो आणि छान अशी पुरणाची पोळी करत असतो. आणि आम्ही काय करतो दरवेळेस गव्हाच्या पिठामध्ये कमीत कमी अर्धी वाटी किंवा एक वाटी मैदा टाकतो आणि थोडंसं कोमट तेल पण टाकतो, जेणेकरून पोळी खूप फुगते आणि नरम राहतं. जर का तुमच्याकडून कधी थोडंफार पातळ पीठ झालं ना तर मग फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं, मग तो पूर्ण शिजेपर्यंत वगैरे घट्ट होऊन जातं. आणि किशोरभाईंना खूप भूक लागली होती, कारण की ते फुलं विकून आले होते मार्केटवरून, तर मग त्यांना पटकन असं जेवायला दिलं त्यानंतर. आणि एक मी तुम्हाला चपाती लाटून दाखवते पुरणाची पोळी, मला खूप आवडते लाटायला, पण मला टाईमच नव्हता आज, त्यामुळे आईने आणि रुपालीनीच केल्या आज सगळ्या पुरणाच्या पोळ्या.
त्यानंतर त्यांनी दोघींनी छान अशा पुरणाच्या पोळ्या वगैरे केल्या आणि मी तोपर्यंत खुशीचं मेकअप वगैरे केला, तिला शंभू केली. शंभू म्हणजे तिची आंघोळ वगैरे घातली, तिला आम्ही शंभू म्हणतो. आणि त्यानंतर आंघोळ वगैरे घातल्यानंतर तिला मी पर्पल कलरचा ड्रेस घातला होता खणचा, इतका छान दिसत होता तो. आणि तिला थोडासा नॅचरल मेकअप केला होता. ते नाही करायला पाहिजे मी, बट केला कारण की तिला तेवढंच काहीतरी युनिक वाटायला हवं होतं, कारण दुखत होतं तिचं. तर मग ती त्याच्यातच खूप खुश झाली होती नवीन ड्रेस घातलं म्हणल्यावर. आणि मी तिची छोटी क्लिप पण घेतलेली आहे, तुम्ही ते बघायला विसरू नका. आणि मी तुम्हाला बोलले होते की गव्हाच्या पिठामध्ये मैदा टाकला ना पोळी खूप छान फुगते, कलरही लगेच येतो आणि नरमही राहते, जास्त कडक पण होत नाही. जर का आपण सकाळी पुरणाची पोळी केली आणि संध्याकाळी जरी खाल्ली तरी पण एवढी काही वाटत नाही की आपण शिळी पोळी खातोय म्हणून. त्याच्यासाठी त्यामध्ये मैदा वगैरे टाकायचा असतो. आणि तुम्ही माझ्या साडीबद्दल गेस केलं आहे का मी कोणती कलरची साडी घालणार आहे वगैरे? मला असं वाटलं होतं की तुम्ही गेस करता, कारण की मी तुम्हाला चुडाचा व्लॉग दाखवला होता त्या दिवशी मी कलरही सांगितला होता तुम्हाला की बघू म्हणलं कोणाला वाटतंय का ही साडीचा कलर असू शकतो वगैरे. तर मग असं वाटत होतं मला गेस करावं, पण भरपूर जणींनी रॉंग गेस केलं आहे, त्याच्याबद्दल काही नाही, एवढं चालतच असतं. आणि खुशीला मी जो हा ड्रेस घेतला होता ना, हा मी लास्ट टाईम दिवाळीला आणला होता तिला, खूप छान दिसत होता आणि खूप क्यूट क्यूट पण दिसत होती, छान दिसत होती. टिकली लावली होती तिला, पण तिने काढून टाकली. त्यानंतर मी मग माझं आवरायला लागलं, किचनमधलं सगळं पुसून वगैरे घेतलं. उपवास म्हणल्यावर जेवणाचा काही विषयच येत नव्हता. मग त्याआधी चुडा वगैरे भरून घेतला, रात्रीच मॅचिंग शर्ट वगैरे करून ठेवला होता मी बांगेल बँगलचा, तर मग ते वगैरे ते घालून घेतलं एकदा आधी. आणि जर का खरंच तुम्हाला हे बेडशीट हवं असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची Link देऊन टाकेल. आणि अजूनही भरपूर माझ्याकडे खूप सामान आहे, जसं की ज्वेलरी पण मीशोवरची आहे. तुम्हाला जर का आवडेल का मीशोचा ब्लॉग बघायला तर मला नक्की कमेंट करून सांगा, जेणेकरून मी लवकरात लवकर तुमच्यासमोर ज्वेलरीचा ब्लॉग घेऊन येईल आणि तुम्हाला लवकरच Link भेटेल त्याची, असं मला वाटतंय. तर चला मग मी फायनली तुम्हाला माझी साडी दाखवूनच देते. माझी साडी ऑरेंज कलरची होती, पिकॉकची, आणि ही माझ्या माहेरकडं घेतलेली आहे मला दिवाळीला, ह्या दिवाळीला. त्याची प्राईज आहे सिक्स थाउजंड म्हणजे सहा हजार. त्या मानाने तुम्हाला असं वाटतं की खूप महाग लागली ही साडी, पण ही प्युअर सिल्क आहे आणि कॅटलॉग पीस होता, त्यामुळे ती रेंटला थोडी महाग लागली. त्यानंतर मी जे प्रोडक्ट यूज करते मेकअपचे ते मी तुम्हाला दाखवलेले आहे. जो जर का तुम्हाला इन डिटेल ब्लॉग पाहिजे असेल, कोणते प्रोडक्टचे आहेत, काय पाहिजे ते, तर तसं मला सांगा, जेणेकरून मी तुमच्यासमोर लवकरात लवकर परत एकदा ब्लॉग घेऊन येईल मेकअपचा. खूप छान मेकअप झाला होता, नॅचरल जसा मला पाहिजे होता तसा. म्हणजे बाहेर स्टुडिओमध्ये जाऊन मेकअप करायची काही गरजच नाही पडत जर का स्वतःच्या हाताने सेल्फ मेकअप येत असेल तर. आणि त्यामुळे मी लवकरच यूट्यूबवरून शिकते सगळं.
त्यानंतर कॉम्पॅक्ट वगैरे लावलं, ते पण ऑर्गॅनिकचंच होतं, माझ्या जे शेडला सूट होईल ते आणलं होतं. आणि त्यानंतर आयशॅडोज होते माझ्याकडं, म्हणजे ते कलर होते, तर मग मी आयशॅडोज वगैरे सगळं घरीच लावून घेतलं, कारण की इथे कोणी नाही पण असं मेकअपवालं जवळ, पण म्हणजे मेकअप आर्टिस्ट कोणी जवळ की त्यांच्याकडून जाऊन पं पंधरा वीस मिनटात मेकअप करून यावं असं. त्यामुळे मग यूट्यूबवरून जेवढं शिकता येईल तेवढं मी शिकते आणि घरच्या घरीच जेवढं मला मेकअप जमतोय तेवढं मी आत्ताच लेटेस्टमध्येच हे प्रोडक्ट घेतले आणि मला खूप छान रिझल्ट आवडला आहे त्याचा. ब्लॅक पडतच नाही बिलकुलही मेकअप. मला असं वाटतं मी तुमच्यासोबत लवकरात लवकर हा ब्लॉग घेऊन यावा मेकअपचा प्रॉपर, म्हणजे तुम्हालाही घेता येईल. हे प्रोडक्ट खूप छान आहे, एकदा नक्की ट्राय करून बघा तुम्ही. त्यानंतर हे झुडिओमधून मी ब्लश आणलं होतं, ते पण खूप छान आहे. फाउंडेशन टाईप असं सर्क्युलरमध्ये भेटतं ते, लिक्विड ब्लश नाही म्हणता यायचं त्याला, क्रीम ब्लश वगैरे असं काहीतरी आहे ते, मला पण नाही माहिती एक्झॅक्टली, तुम्हाला माहिती असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. आणि बघा तुम्हाला नॅचरल म्हणजे मी एडिटसुद्धा नाही केलेला व्हिडिओ अजून, जसं मी प्रॉपर नॉर्मल कॅमेऱ्यामध्ये घेतला आहे तसंच क्लिप आहे ह्या. खूप छान मेकअप केला असाही वाटतोय आणि जास्त मेकअप केला नाही असं पण वाटतंय. त्यानंतर लिपस्टिकचे शेड्स वगैरे लावले आणि एकच लावली मी लिपस्टिक. त्यानंतर ती फेंट होत चालली होती, तर मग मला हे बोलले की थोडी वेगळी लाव, कारण की ती सेम सेम होती साडीला मॅच, तर मग मी ती चेंज केली आणि माझा नॉर्मल लुक बघा साडीचा किती छान वाटतोय आणि किती युनिक वाटतोय, सिम्पल सोबर, बटबट बिटबट असं काहीच वाटत नाही. मेकअपमध्ये कसं एकदा गेलं की खूप बडबट वगैरे करता, ब्लश वगैरे एकदम प्रॉपर दिसतंय आणि खूप छान मेकअप झाला. माझाच मेकअप मला खूप स्वतःला खूप आवडला, असं वाटलं माझीच नको नजर व्हायला आणि मला असं वाटतं मोकळे केसच सोडून जावा पूजा करायला, पण मला तसं नव्हतं करायचं. तर मग गजरा वगैरे कालच वाहून ठेवला होता, त्यासाठी मग काहीतरी युनिक हेअरस्टाईल करायलाच हवी असं मला वाटत होतं. पण खूप छान रिझल्ट आलाय मला ह्या मेकअपचा, खूप छान दिसत होते मी, मला असं वाटतंय. आणि बाकीच्यांना काय माहिती मी कशी दिसत होते, पण मला तर मी खूप आवडले बघ, खूप छान मेकअप जमला होता मला आज. त्यानंतर आईंची साडी पिन वगैरे करून दिली आणि त्यांनाही थोडं आवरून दिलं. त्यानंतर रुपालीचा मेकअप थोडा केला. दरवेळेस ना यांच्या दोघींच्या आधी मला आवरून ठेवावं लागतं, कारण की त्यांना दोघींना पण आवरून द्यायचं असतं. त्यानंतर आईंनी मला हेल्प केली गजरा लावायला, खूप जड होता तो आणि पिन बसत नव्हती माझ्या गजऱ्याला आणि खूप छान वाटत होते गजरे. आणि हा माझा फायनल लुक कसा वाटतोय मला नक्की कमेंट करून सांगा. आई तर काय पंधरा वीस मिनिटात रेडी झाल्या, पण आमच्या दोघींचं काही आवरत नव्हतं. त्यानंतर पोर्चमध्ये वगैरे आलो आणि माझा नॉर्मल लुक म्हणजे नो फिल्टर नो एडिटिंग काहीच नाही काहीच नाही, जसं मी ओरिजिनल आहे तसं ही क्लिप शेअर केली तुमच्यासोबत. कसा झाला मेकअप मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आता मी आम्ही पूजा करायला चाललो होतो, तर तुम्हाला ओरिजिनल व्हॉइसमध्ये सगळं काही ऐकावंसं वाटतंय का? आता मी कसं विचारू तुम्हाला, हा व्हिडिओ तर नंतर पोस्ट करणार आहे ना. तर मला असं वाटतं की मी काही काही क्लिप्स ना ओरिजिनल ठेवते, म्हणजे तुम्हालाही बघायला आवडेल. आमचे आम्ही किती मंदिरात गेलो, काय कोणत्या कोणत्या देवाला गेलो मी ते नंतर सांगेल. तुम्ही आमच्या इकडच्या मकर संक्रांतीचा व्हिडिओ एन्जॉय करा आणि बघू पुढे काय काय होतं ते.
खुशी.
आता मला हा मेकअप रिमूव्ह करायचा आहे. याला करून कमीत कमी तीन ते चार तास झालेत, घरी आलो. त्यानंतर मग थोडंफार स्लो फोटोज वगैरे शूट केले आणि त्यानंतर मला मेकअप रिमूव्ह करायचा आहे आता. पण माझ्याकडं क्लिन्झिंग मिल्क पण नाही आहे, तर मग मी काय करणार, पहिले टिश्यू पेपरने जेवढं मला साफ करता येईल तेवढं करेल आणि त्यानंतर आपलं कोकोनट ऑइल असतं, हे कोकोनट टिश्यूवर टाकायचं किंवा कापसावर टाकायचं, मग त्यांनी हा फेस रिमूव्ह करू. बघू रिझल्ट येतो का नाही. मी असंच कोणाचं तरी यूट्यूबला बघितलं होतं हे, तर मग आपण ट्राय करू. कुंकू रिमूव्ह करते म्हणजे सगळीकडे पसरणार नाही ते असं, ठीक आहे. आणि त्यानंतर नॉर्मल असं पहिले टिश्यूने जेवढं मला काढता येईल तेवढं काढते. सी दिसतंय ना, लगेच रिमूव्ह होतं. लिपस्टिक इम्पॉसिबल होती निघणं, पण लगेच निघली. नॉर्मल आपण असं हलकी निघतंय सगळं, एवढं काही इफेक्ट नाही होत ह्या मेकअपचा. सो मी त्याच्यामुळेच हे प्रोडक्ट यूज करते आणि जास्त ब्लॅक नाही पडला. मेन रिझन हे की मला खूप घाम येतो, किती पण महागडे किंवा किती बी स्वस्त प्रोडक्ट असले ना तरी पण मला घाम येणार आणि ते काळा मेकअप पडणार. आता मी थोडं कोकोनट ऑइल घेते, हे थिजलंय जरा, आणि सगळ्या चेहऱ्याला लावून घेते आणि नंतर हे टिश्यू टिश्यूने स्क्रब करते. देखा लगेच लगेच एका एका ह्याच्यातच रिमूव्ह झालाय. हे फाटून जातोय, म्हणजे मी थोडं जोरात करते ना.
असं. आणि मेन म्हणजे मेकअपचा पण ग्लो छान आला आहे. आणि मी जे फेशियल किंवा डी टॅनचं मी जे किट यूज केलं होतं पार्लरमध्ये, सॉरी सलॉनमध्ये, तर ते पण खा छान खूप छान इफेक्ट दिला आहे त्यांनी पण. पहिल्यांदाच केलं होतं आणि पहिल्यांदाच खूप छान असा रिझल्ट आला. पिंपल्स वगैरे मला काही आले नाही, दरवेळेस खूप सारे पिंपल्स वगैरे येते. बघा मेकअप रिमूव्ह झालाय सगळा, फक्त इथे काजळ राहिलं. आता ते वॉटरप्रूफ म्हणलं थोडं काजळ राहिलंच, बट ही सगळं मेकअप निघलं, लिपस्टिक सुद्धा निघली, दिसतंय ना निघल्यासारखं. Clean and clear face wash होता <laughs> नॉर्मल, तो पण संपलाय, नॉर्मल याच्यातच केलाय. पण बघा तुम्ही पूर्ण मेकअप निघून गेलाय, म्हणजे काहीच नाही राहिलंय. जसं पहिले मेकअप करायच्या आधी स्किन होती माझी तशी, खूप लिपस्टिक, आयलायनर वगैरे सगळं सगळं निघलंय आणि परत माझा नॅचरल चेहरा तयार झालाय. मेकअप केला, काही रिॲक्शन तर लगेच नाही दिसणार, संध्याकाळपर्यंत कळेल, मी तसं दाखवेलच, कारण की आज यूट्यूबचा पूर्ण व्लॉग येणार आहे. सो स्टे ट्यून आणि असंच माझा पुढे व्लॉग बघत राहा. आणि आता मी उपवास सोडते. आता किती वाजले, दुपारचे दोन, पावणे दोन होत आलेत आणि मी आता शिक जेवण करते. आणि आज जेवणामध्ये पुरणाची पोळी, भजी, भात, रशी, त्याच्यानंतर गुळवणी असती, पण गुळवणी मला नाही आवडत, सो मी ते इग्नोर करते. चला पहिले जेवण करूया, मग ब्लॉग बनवते पुढे.
खेडेगाव असल्यामुळं इकडे कोणी असं मकर संक्रांतीला जास्त कोणी पतंग वगैरे उडवत नाही. पण मी जेव्हा संभाजीनगरला असायचे लग्नाच्या आधी, आम्ही इतकं मज्जा करायचो, टेरेसवर जायचो, डी जे वगैरे सगळं जेवण वगैरे आणायचो, बसायचो, सगळे फ्रेंड्स वगैरे असायचो आम्ही. ते इकडे मी खूप मिस करते संक्रांतीच्या टायमाला, होळीच्या टायमाला, कारण की इकडं कोणीच एवढी मज्जा करत नाही. पण यांना बोलले की ह्यावेळेस आपण पतंग वगैरे तरी आणू. मग तेवढ्यात पप्पा वगैरे आले होते, मग आम्ही सगळ्यांनी थोडाफार एन्जॉय केला, आम्ही पण डी जे वगैरे लावला आणि खूप छान झाली मकर संक्रांत. आणि तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, मागे पण बोला आणि पुढे पण गोडच बोला, असं मला म्हणायचं आहे. सो मकर संक्रांतीचा ब्लॉग कसा वाटला, आवडला का नाही नक्की कमेंट करून सांगा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.